लाईन म्हणला बोला.
यांना विचारा, यांच्याकडे रेकॉर्ड असतं ना ग्रामपंचायतला.
रेकॉर्ड असं यांच्याकडे, यांना विचारून घ्या एकदा.
मी 500चा धरला, 200 रुपये मी धरला, ऐका, धरला धरला, एवढा नाही तरी मी धरला. किती झाले 200 500?
आवाज येतो ना?
1 लाख. तुम्ही गावात पददिवे बसवले 2025-26 मध्ये 17 ऑक्टोबरला साई एंटरप्राइजेसला एकदा दिले तुम्ही 1 लाख रुपये, जवळजवळ 99,955 रुपये. आणि त्याच्या बादमध्ये दिलेले तुम्ही 1,65,000 रुपये. 2.5 लाख रुपये पूर्ण झाले गावात पददिवे बसवणे. 1 लाख जर लाईट होती, 2.5 लाख कुठे गेले? 1.5 लाख वरती. आणि ऐका, लाईट कोणते बसवले तिथं त्यो लाईट फोटो टाकून दे. येऊ या लाईट बसले आपल्या कोणाला दिसले पहा. हा पहा, ग्रुपवर पहा ते सगळे.
दिसले तर सांगा फोटो काढून. हा.
स्वच्छ व हागणदारी मुक्त गावाचा दर्जा राखणे, नळ पाईपलाईन जोडणे व भूमिगत गटर याच्यासाठी 2022-23 मध्ये पूर्ण बजेट आलं होतं. तुम्ही अंदाज खर्च दिला होता 12,28,000 रुपये, तुम्ही खर्च केला 10,33,000 रुपये. गावामध्ये बाथरूम बांधलेले ते चालू नाही झाले आणखी. तुम्ही म्हणता तिथं पाणी न्यायचंय आहे की नाही? मग हे 2022-23 ला गेलं आणि बाथरूम हे तसेच आहे. स्वच्छ हागणदारी मुक्त गावाचा दर्जा राखायचा आणि 4-5 हागणदारी गावामध्ये चालू. लेकरं देवीच्या मंदिराच्या पाठीमागे संडासला बसते, ते पण दिवसा. हे कोणती स्वच्छता हागणदारी मुक्त गाव आहे? कोणतं मुक्त गाव आहे? द्या रे टाकून.
मुद्दे उचला ना, विचारा त्यांना, ते बोला ना, बोलत होते शांत बसले लागले. उत्तर भेटायला पाहिजे ना, ते काही बोलानाच नाही ना.
सांगा उत्तर,
ग्रामसेवक सांगा ना काहीतरी.
सांगा उत्तर.
त्यांना बोला ना तुम्ही, टाकून दिलं काय होणार आहे?
ते नाही काय
आता ऐकते घरी तर शांत होईल.
भाकर खाऊन झोप होती.
तू पोलीस पाटील जॉन्टी भाऊ, या गोष्टी सगळी दखल घ्या. गावामध्ये काय चालू होता हागणदारीची त्याची दखल घ्या. त्या हागणदारी बंद करणे, ठीक आहे. बाथरूम करून चालू. चला जाऊ द्या. 2021-22 मध्ये वृक्ष लागवड संगोपन करण्यासाठी तुम्ही 50,000 रुपये काढले होते. कोणते झाडं लावले 2021-22 ला?
ही
कोणते झाडं लावण्यात आले होते?
जाऊ दे, याच्यात हे करण्यात मजा नाही. आता आलं मुद्दा या सरकारी दवाखान्याचा. गावामध्ये माघालदी सर्दी ताप खोकल्याची दरवर्षी एक साथ येते पाऊस पडल्यानंतर. येते का नाही येत? सगळ्याला माहिती येते. सगळ्याचे प्रत्येकाचे 10-20 हजार रुपये जाते का नाही जाते? काही काही 2-2, 4-4 लाख जाते. डॉक्टरचे गेले भागत, डॉक्टरचे कोणाचे किती काय जाते, आहे का नाही? हा या, हा या. आता इतकं काही होतं. हे केंद्र आहे आपल्या इथं. इथं नॉर्मल ताप, सर्दी, खोकला याचा इलाज आपल्या इथं होऊ शकतो. गावातल्या कोणा कोणाला माहिती आहे की ह्यो दवाखाना कधी न केव्हा चालू असतो, याची टायमिंग काय असती, कोणा कोणाला माहिती आहे?
त्याची टायमिंग काय?
9:45.
हा, कधी उघडा असतो वार? टायमिंग सगळ्याच माहिती आहे, 10च्या बादच उघडणार.
है ना?
तर कितपर्यंत काय सांगा.
कधी
कोण नाही कोणी आतापर्यंत तिथं लाभ घेतला?
टाइम विचारला मला, टाइम विचारला 9:45 उघडतो दवाखाना.
हा बरोबर, तुमचं बरोबर. हा सांगा मग, जे इतक्या साथी आल्या लोकांचे इतके पैसे गेले, याच्या यांनी काय केलं होतं माहिती का?
शासकीय कर्मचारी.
2023ला यांनी एक अवेअरनेस प्रोग्राम घेतला होता, आहे ना? अनिमिया म्हणजे तेच ना, छातीत भरणं, कफ होणं ते.
टाइम नाही, थांबा थांबा, थोडं थांबा.
नाही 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 थांबा. हा
टाइम काय बसा तुमच्याला?
टायमिंग काय?
तुम्ही इथल्या डॉक्टर, तुम्ही दवाखान्यापेक्षा टपरी जास्त असतात तुम्ही.
हा
बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे. हे मुद्दा बराबर आहे.
टपरी गिराईक टपरी पाठा सगळे.
वचक कोणी करायची याच्यावर? कोणी बोलायचं याच्यावर? तुमच्यावर आहे का? तुम्ही इथल्यापेक्षा टपरी जास्त असतात तुम्ही. हा, तुम्ही लिडरी करायला काय इथं गावात? कर्मचारी का कोण आहे तुम्ही?
नाही, आमच्या गावात पंचायती करणार लय मोठे लोक आहे असे, तुमच्यासारखे
नाही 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 नाही, पंचायती नाही याच्या का पाच तिथे टपरी निसत्या.
नसले तरी तुमचं बसाच काम आहे तिथं.
बसच काम आहे ना, पेशंट नसलं तरी.
इकडच्या तिकडच्या गोष्टी करायला आम्ही गावकरी भरपूर आहे.
तुम्ही इथं कोणी जरी नाही आलं तरी दवाखान्यात तुमच्या बसायचं. तुम्ही टपरीवर बसायचं नाही.
ह्यो आणि मी आता तुम्ही एक घेतला होता आहे ना 2023ला, कोणाला माहिती इथं घेतला होता ते काय म्हणते त्याला मराठीतून?